मी निघून दिले का? पैसे कुणाचे आहेत? कुणाचे? आताच माने साहेबांनी सांगितलं की जीएसटी कशा कशावर आहे ती. सगळ्या ह्याच्यावर जीएसटी आहे. कुठलीही वस्तू घ्या, जीएसटी आहे. तुमच्याकडनं जीएसटीच्या रूपानं, इन्कम टॅक्सच्या रूपानं जमा केलेला पैसा तुमच्यासाठी खर्च करणं, ह्याच्यात उपकाराची भाषा पाहिजे का कर्तव्याची? म्हणून मी नारळ फोडा कार्यक्रम केला नाही. पण ह्यांना असं वाटायला लागलं की नारळ नाही फोडले म्हणजे केलं नाही. आज ह्या बाबतीत चर्चा करायला माझी तयारी आहे. त्यांच्यात हिंमत असेल तर या म्हणावं, एका स्टेजवर चर्चा करू आणि कुणी काय मंजूर केलं आणि कुणी काय नाही ते दाखवू.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आज प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून 113 कोटी रुपयाची 33 कामं आपण औसा विधानसभा मतदारसंघामध्ये मंजूर करून घेतली. ती कामं ही पूर्णत्वाकडे आहे. आणि याची गंमत अशी आहे भैया साहेब की प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मला वाटतं केंद्र सरकारचं बजेट असते ना, तिथं सुद्धा आमदार आपलंच लिकरू आहे म्हणून सांगतंय साहेब. ही काम केंद्राचं, मंजूर करून आणणार खासदार आणि आमदार सांगताय आमचं आहे. आता त्याच्या तोंडावर ओळख येते तुम्हाला कुणाचं आहे ती, का लय सांगायची गरज नाही. त्याचबरोबर जिल्हा नियोजन समितीमधनं मागच्या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये आपण जवळपास 90 ट्रान्सफॉर्मर शेतकऱ्याचे वैयक्तिक मंजूर करून घेतले आणि ते त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतात सुद्धा चालू आहेत. जिल्हा नियोजन समितीमधनं 30 चोपन्न आणि 50 चोपन्न मधून 9 कोटी 16 लक्ष रुपये इतका निधी मी त्या ठिकाणी दिला, पण एकाही रस्त्याचं उद्घाटन कधी केलं नाही. ह्याची शिफारस पत्र पाहिजे असतील तर माझ्याकडे तयारी आहे दाखवायची तुम्हाला की कुणाच्या शिफारसीनं मंजूर झाले त्याची आजही नोंद आहे. त्याचबरोबर जनसुविधेच्या अंतर्गत 2 कोटी 49 लक्ष आणि खासदार निधी 2 कोटी 72 लक्ष. मला वाटतंय ह्या कुठल्याही कामाचं उद्घाटन मी केलं नाही, पण ह्याचा अर्थ मी काम केलं नाही असं अजिबात होत नाही. एका साधारण शेतकऱ्याची गाय आजारी असेल तर त्याच्याकडे जर मी आत्मीयतेनं आणि गांभीर्यानं बघत असेल तर केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या योजना, तुमच्या भवितव्यावर परिणाम टाकणाऱ्या योजना कडे ओमराजेचं दुर्लक्ष कधीही होऊ शकत नाही, हे ठामपणे मी आज तुम्हाला या बैठकीच्या निमित्तानं सांगतो.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.